नमस्कार. कोकणामध्ये अगदी घराघरात बनवली जाणारी तांदूळाची पेज, तर ही तांदूळाची पेज कशी बनवतात ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर ही तांदूळाची पेज अगदी टॉनिक म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी शक्तिवर्धक अशी ही पेज आहे. आणि उन्हाळ्यामध्ये तर अगदी उष्णता कमी करते, पूर्ण शरीरातील उष्णता कमी करते. तर सकाळी एकदा प्यायल्यानंतर अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तर इथे आपण आज तांदळाची पेज बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी गावठी तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो ह्याला उकडा तांदूळ लागतो, पण इथे मी गावठी तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला जर उकडा तांदूळ मिळाला तर तुम्ही एक वाटी उकडा तांदूळ घेऊ शकता. नाहीच मिळाला तर अगदी घरातील कोणताही तुम्ही जो जेवणासाठी म्हणजे भातासाठी वापरता तो तांदूळ घेऊ शकता. तर इथे आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो आता आपण चाळणीवर छान निथळून घेणार आहोत. तर तांदळातील पाणी पूर्णपणे आपण निथळून घेणार आहोत. तर फॅनखाली आपण अगदी 1 तासासाठी हे तांदूळ छान चाळणीवर अशा पद्धतीने पसरवून ठेवायचे आहे. तर अगदी 1 तासामध्ये तांदूळ छान वाळला जातो. तर इथे आपण आता फॅनखाली हे 1 तासासाठी ठेवणार आहोत. तर हे तांदूळ तुम्ही अगदी उन्हामध्ये वाळवून घेतले तरीसुद्धा चालेल, पण आपण 1 तासामध्ये म्हणजे जर अगदीच आपल्याला जर घाई असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे तांदूळ वाळवून घेऊ शकता. तर इथे आपण 1 तास छान आपण फॅनखाली वाळवून झाल्यानंतर साधारण ओलसर असतानाच आपण हे तांदूळ छान भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही छान हे तांदूळ भाजू शकता. तर इथे आपण एका तव्यामध्ये छान तांदूळ आता भाजून घेणार आहोत. अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला तांदूळ छान सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे तांदूळ सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि सतत आपल्याला अशा पद्धतीने छान स्लो गॅसवर आपल्याला तांदूळ छान भाजून घ्यायचा आहे. हलका होतो आणि अगदी कुरमुरे जसे तडतडतात त्याप्रमाणे हे तांदूळ छान आपले फुलतात. तर अगदी स्लो गॅसवर आपल्याला तांदूळ छान भाजून घ्यायचा आहे. तर ही तांदूळाची पेज अगदी आजारी माणसाला सुद्धा देऊ शकता. तर अगदीच जेवण जात नसेल तर एकदा ही सकाळी छान पेज बनवून ठेवलीत तर अगदी ही आजारी माणसाला सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर इथे आपण आता छान तांदूळ भाजून घेणार आहोत. अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचं. तर इथे पाहू शकता तांदूळ भाजत आल्यानंतर अशा पद्धतीने तांदूळ छान असा फुलला जातो, अगदी कुरमुऱ्यांप्रमाणेच असा मोठा होत जातो. तर इथे आपण अगदी रंग बदलेपर्यंत छान तांदूळ भाजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता हळूहळू तांदळाचा रंग बदललेला आहे. तर हे तांदूळ स्लो गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर भाजू नका, नाहीतर मग ते वरून जळले जातील आणि आतमध्ये असे कच्चेपणा राहतो. तर अगदी स्लो गॅसवर आपल्याला तांदूळ छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे बदामी रंगावर छान आपले तांदूळ भाजले गेले आहेत. तर आता इथे आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि हे तांदूळ छान आपण थंड करून घेणार आहोत. तर अगदी हलका होतो हा तांदूळ. तर इथे आपण आता हा गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ छान थंड झाल्यानंतर बारीक करून घेणार आहोत.
थंड झाल्यानंतर तांदूळ छान आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे छान तांदूळ बारीक करून झालेले आहेत. तर पाहू शकता अगदी बारीक रवा असतो त्याप्रमाणे हे तांदूळ छान बारीक होतात. तर इथे पाहू शकता अगदी बारीक रव्यासारखे छान आपले तांदूळ बारीक दळून झालेले आहेत. तर एकदा हे बारीक करून झाल्यानंतर अगदी घरभर असा याचा सुगंध दरवळतो, खूप छान असा. तर इथे तांदूळ छान आपले दळून झालेले आहेत. आता आपण पेज बनवायला घेणार आहोत. तर पेज आपण किती जण घरामध्ये पिणार आहोत त्याप्रमाणे तुम्ही वाटीचा किंवा ग्लासाचा अंदाज घेऊन पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण आता एका ग्लासाची आपण पेज बनवणार आहोत. तर इथे मी एक ग्लास पाणी छान उकळून घेणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर पाण्यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्याने आपण इथे 2 ते 3 चमचे छान आपण जे आपण तांदूळ दळून घेतलेले आहेत ते अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. एका ठिकाणी न टाकता अशा पद्धतीने पसरवून टाकायचे, म्हणजे त्याचा गोळा होत नाही. तर इथे मी एक ग्लासासाठी 3 चमचे आपण इथे जे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत ते 3 चमचे आपण वापरलेले आहेत. तर इथे आता आपण छान 5 मिनिटासाठी छान स्लो गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. फास्ट गॅसवर उकळू नका, नाहीतर मग ते ओतून जातं. तर इथे सतत अशा पद्धतीने अधूनमधून ढवळत राहायचं आहे. तर इथे आपण ज्याप्रमाणे तुम्हाला जर ही पेज घट्ट हवी असेल तर तुम्ही इथे जास्त पिठाचा वापर करू शकता. जे आपण भाजून केले बारीक केलेले तांदूळ आहेत त्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर इथे मी साधारण सूप असतं त्याप्रमाणे पातळ असं तांदळाची पेज बनवणार आहे. तर तुम्ही कमी अधिक जास्त करू शकता. तर इथे आपण अगदी 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर छान आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि छान आपण शिजू द्यायची आहे. तर साधारण 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. तर इथे आता एकदा आपण पेज छान ढवळून घेणार आहोत. तर इथे आपली पेज छान तयार झालेली आहे. इथे 5 मिनटं आपण स्लो गॅसवर आपली पेज छान आपण शिजवून घेतलेली आहे. तर शिजल्यानंतर ही पेज थोडीशी घट्ट अशी होते आणि इथे पाहू शकता तांदूळ जे बारीक करून घेतलेले आहेत ते तांदूळ छान शिजलेले आहेत. म्हणजे ही दाटसर अशी ही पेज तयार होते. अगदी थंड झाल्यानंतर साधारण दाटसर होते. तर तुम्ही ह्या पेजेमध्ये तुमच्या आवडीनुसार कमी अधिक पाण्याचं प्रमाण जास्त करू शकता. तर इथे आता ही पेज छान आपली 5 मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे.
आणि आता एका बाऊलमध्ये आपण ही पेज काढून घेणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये अगदी शरीराला थंडावा देणारी पेज छान तयार आहे. तर अगदी टॉनिक म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच अगदी शक्तिवर्धक अशी ही पेज आहे. तर या उन्हाळ्यामध्ये नक्की ही तांदूळाची पेज बनवून बघा, खूप छान अगदी झटपट तयार होते. तर उन्हाळ्यामध्ये ही तांदूळाची पेज नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.